नमस्कार मित्रांनो, आपण आता हे गिफ्ट चिलाप आणलेले आहे. आता ह्याच्यामध्ये प्रत्येक बॉक्समध्ये 250 ते 500 पिल्ले आहेत. ह्याच्यामध्ये ऑक्सिजन भरून त्या लोकांनी आपल्याला दिलेलं आहे. हे पिल्लू मी पुण्यावरून पाटसवरून मागवलेलं आहे मित्रांनो. एक पिल्लू हे मला 2 रुपयाला पडलेलं आहे. आता हे गिफ्ट चिलापची नवीन जात आहे मित्रांनो. हे कमीत कमी 2.5 ते 3 महिन्यामध्ये अर्धा ते पाऊण किलोची साईज होती मित्रांनो. हे बघा, आता हे छोटे कप्पे केले आहेत आम्ही, कारण छोटे पिल्ले जर आपण ह्या पूर्ण मोठ्या तलावात सोडले तर ते पिल्ले कुठं पण जातात आहे. मग आपण त्यांना खायला टाकलं तरी भेटणार नाही ते. तर ह्याच्यामध्ये आपण त्याला पहिल्यांदा सांभाळणार आहोत, 10 दिवस खायला टाकून थोडं मोठं करणार आहोत की त्याला समजलं पाहिजे बाबा हां आता आम्ही ह्याला खायला टाकतो की आपण इकडे तिकडे जाऊ शकत नाही. त्याच्यामध्ये भटकू नये कुठं. भटकले म्हणजे कारण का त्याला खायला नाही भेटलं म्हणजे ते मरण पावतात ना. तर त्याच्यामध्ये आपण थोडे दिवस याच्यामध्ये ठेवून आपण त्याला खायला टाकणार आहोत मित्रांनो. बघा मित्रांनो, आता आम्ही याच्यामध्ये ह्या कप्प्यात 2500 आणि त्या कप्प्यात 2500 असे 5000 आम्ही पिले मागवले आहेत. आता मित्रांनो सोडत आहे. बघा मित्रांनो, आता खूप छोटे आहेत, 1 इंचचं एक पिल्लू आहे मित्रांनो. बघा सोडतोय आता मित्रांनो याच्यामध्ये. आता ह्याला सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी खायला टाकतात मित्रांनो. हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे किती ग्रॅम टाकतात, कोणतं खाद्य आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. हे तुम्ही पण असं मित्रांनो करू शकता तुमच्या शेतामध्ये पाझर तलाव असेल तरी. ह्याच्यामध्ये किती फायदा होतो काय हे पण सांगणार आहे मित्रांनो तुम्हाला मी. आपण आता एक सोडलेला आहे. आता हे संपूर्ण आपण पिले आहेत ना मित्रांनो, आता हे संपूर्ण पिले जे बॉक्स आहे आपण सगळं सोडणार आहोत, हे पूर्ण संपूर्ण सोडणार आहोत. हे बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये आता मरण काहीच पावले नाही येत आहे. आम्ही 4 तासामध्ये तर आम्ही मोठ्या गाडीत आम्ही ह्याला घेऊन आलो आहे पाटसवरून पंढरपूरला. मग आता आम्ही 10 दिवस ठेवून नंतर मोठ्या तलावात आम्ही ह्याला सोडणार आहोत.
गुढी ओढू नको फक्त असं. थोडं खर्च झालं वाटते.
आता बघत राहा मित्रांनो.